nitesh rane Narayan राणेंचे चिरंजीव. काही वर्षांपूर्वी महाराष्ट्राला राणेंची हीच ओळख माहिती होती. मग नितेश राणे सलग तीन टर्म कणकवलीतून निवडून आले आणि आमदार नितेश राणे म्हणून त्यांना ओळखलं जाऊ लागलं. दोन टर्म भाजपकडून निवडून आल्यावर फडणवीस टू पॉईंट ओ मध्ये त्यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडली आणि नितेश राणे मंत्री महोदय झाले. हा सगळा प्रवास पाहिला की एक लक्षात येतं, नारायण राणेंचा मुलगा ही आपली सुरुवातीची ओळख पुसून नितेश राणेंनी स्वतःचं असं वेगळं अस्तित्व राज्याच्या राजकारणात निर्माण केलं. पण सध्या राणे फक्त आमदार किंवा मंत्री म्हणून नाही तर आपल्या एका नवीन इमेजमुळे राज्यभर गाजतायत. ती इमेज म्हणजे प्रखर हिंदुत्ववादी नेत्याची. हिंदुत्वासाठी त्यांनी अनेकदा वादग्रस्त विधानही केली आहेत. त्यांनी औरंगजेबाच्या कबरीबद्दल घेतलेली भूमिका, कुंभमेळ्याच्या विधानावरून राज ठाकरेंवर साधलेला निशाणा, ते हलाल मटणाला केलेला विरोध, यामुळं नितेश राणेंचं हिंदुत्व हे आता ताटापर्यंत येऊन पोहोचल्याचीच चर्चा होते. आता हिंदुत्व हा भाजपचा वर्षानुवर्षांचा अजेंडा असल्यामुळं अनेक भाजप नेते हा झेंडा आपल्या खांद्यावर घेऊन चालतात. पण नितेश राणेंचा विषय वेगळा आहे, कारण राणेंचं सक्रिय राजकारणातलं उगमस्थान म्हणजे काँग्रेस. काँग्रेसमध्ये असताना त्यांनी संघ, भाजप आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावरही थेट निशाणा साधला होता. त्याचे व्हिडिओजही सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसतात. त्यामुळं भाजपच्या विचारधारेवरच टीका करणारे राणे आता हिंदुत्वाचे पोस्टर बॉय कसे बनले, असाच प्रश्न राज्यातल्या अनेकांना पडतो. भाजपमध्ये यायच्या आधीचे राणे आणि भाजपमध्ये आल्यानंतरचा राणेंचा प्रवास कसा आहे? भाजपवर टीका करणारे राणे भाजपचा हिंदुत्वाचा चेहरा कसे बनले, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. तर सगळ्यात आधी राणेंचा राजकीय प्रवास थोडक्यात बघू. लंडनहून पदवी घेऊन आलेले नितेश राणे यांनी दोन हजार पाच मध्ये नारायण राणेंना राजकारणात साथ देण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर त्यांनी स्वाभिमान पक्ष आणि काँग्रेसमध्ये झोकून देऊन काम केलं. दोन हजार चौदाच्या मोदी लाटेतही नितेश राणे काँग्रेसकडून कणकवलीचे आमदार झाले, पण दोन हजार एकोणीसला नारायण राणेंसोबत त्यांनीही भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपकडून ते दोनदा आमदार झाले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्तीय म्हणूनच नितेश राणेंना मंत्रिमंडळातही स्थान मिळालं असं बोललं जातं. पण याच नितेश राणेंनी काँग्रेसमध्ये असताना संघ, भाजप आणि फडणवीसांबाबत आक्रमक भूमिका घेतली होती. मराठा मूकमोर्चावेळी राणेंनी थेट फडणवीसांना टार्गेट केलं होतं. मराठा आरक्षणावरून मूकमोर्चातील भाजपला लक्ष्य केल्याची नितेश राणेंची भाषणं चांगलीच गाजली होती. त्यावेळी त्यांनी शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरेंचा एकेरी उल्लेखही केला होता. बाबासाहेब पुरंदरे हे आर एस एसचं पिल्लू आहे. पुरंदरे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल नेमकं लिहिलं काय, केलं काय हे तपासा. पुरंदरेंना महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिलाय, मात्र मराठा समाज पेटून उठत नाही असा घणाघात राणेंनी केला होता. आर एस एसच्या नेतृत्वात भाजप मराठा आरक्षण देणार नाही असंही त्यावेळी राणे म्हणाले होते. सत्ताधाऱ्यांचे बाप आर एस एस वाले वरती बसलेत. आर एस एसच्या संविधानात आरक्षण हा विषयच नाही. तसंच आरक्षणाबाबत तावडे समितीनं काय केलं हे आम्हालाच कळलं नाही. तावडे फक्त लवकरात लवकर आम्ही मराठा समाजाला आरक्षण देणार एवढंच बोलतात. मराठा असूनही तावडे समाजाच्या आरक्षणाबाबत अच्छे दिन सारखं हवेतील बोलतात.
सत्तेसाठी भाजपनं अरबी समुद्रात शिवाजी महाराजांचं स्मारक बांधण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र हे जानव्यांचं सरकार आहे, आश्वासन देण्याशिवाय तर दुसरं काहीही करणार नाहीत असा थेट हल्ला राणेंनी काँग्रेसमध्ये असताना चढवला होता. तसंच देवेंद्र फडणवीसांना त्यांच्या वजनावरूनही नितेश राणेंनी त्यावेळी अनेकदा टोले लगावले होते. यासह नितेश राणेंनी भाजपला डिवचण्यासाठी मुंबईतील गुजराती समाजालाही लक्ष्य केलं होतं. स्वच्छ भारत अभियानात भाग घ्यायचा आहे, त्याची सुरुवात मुंबईपासून करायची आहे, तिथून सर्व मराठी द्वेष करणाऱ्या गुज्जूंना कायमचं स्वच्छ करायला सुरुवात करायची आहे असं राणे म्हणाले होते. इतकंच काय तर आता मुस्लिम समाजावर आगपखाड करणारे राणे त्यावेळी आपल्या सोशल मीडियावर मुस्लिम समाजाला ईद आणि इतर सणांच्याही शुभेच्छा द्यायचे. थोडक्यात काँग्रेसमध्ये असताना नितेश राणेंनी थेट भाजपवर निशाणा साधून आपली सेक्युलर इमेज दाखवून दिली होती. पण आता मात्र नितेश राणे यांच्या भूमिकेत एकशे ऐंशी अंश डिग्रीनं बदल झाल्याचं दिसून येतं. हिंदुत्वाचे पोस्टर बॉय अशी त्यांची नवीन ओळख सध्या पुढे यायला लागली आहे. भाजपमध्ये आल्यानंतर नितेश राणेंनी सगळ्यात आधी काय केलं तर आर एस एसची संस्कृती जाणून घेण्याचा प्रयत्न. दोन हजार एकोणीसला राज्यात एकवीस ऑक्टोबरला मतदान होतं, तर राणेंनी तीन ऑक्टोबरला भाजपमध्ये प्रवेश केला. त्यानंतर आठ ऑक्टोबरला नितेश राणे थेट आर एस एसच्या कार्यक्रमात स्वयंसेवकांच्या मांडीला मांडी लावून बसले. त्यांनी संघाच्या विजयादशमी निमित्त होणाऱ्या देवगडच्या जामसंडे येथील मेळाव्याला हजेरी लावली होती. दोन हजार एकोणीसला भाजपकडून आमदार झाल्यानंतर नितेश राणेंनी दोन हजार बावीस तेवीसला राज्यभर हिंदू जन आक्रोश मोर्चे काढले. त्यामुळं राज्यात त्यांची हिंदुत्वाची धडधडती तोफ अशी इमेज तयार व्हायला लागली. त्यात भाजपकडून दुसऱ्यांदा आमदार झालेले नितेश राणे कॅबिनेट मंत्री झाले आणि त्यांच्या हिंदुत्वाला जास्तच धार चढल्याचं बोललं जाऊ लागलं. गेल्या महिन्यात कुडाळमध्ये काही पर्यटकांना मुस्लिम हॉटेल मालकांनी मारहाण केली होती. त्यावेळी नितेश राणेंनी आक्रमक भूमिका घेतली होती. अशा प्रकारांमुळे सिंधुदुर्गमधील पर्यटनावर परिणाम होणार आहे, त्यासाठी अशा प्रवृत्ती आम्ही वेळीच ठेचू, या हॉटेलवर कारवाई करणार असल्याचा इशाराही त्यांनी दिला होता. त्यानंतर पोलिसांनी स्वतःहून तक्रार दाखल करून घेतली होती. तसंच संबंधित हॉटेलवर बुलडोझर फिरवण्यात आला. तसंच जिल्ह्यात कुठं बांगलादेशी आहेत का ते शोधण्याचे आदेशही राणेंनी पोलीस प्रशासनाला दिले होते. आता आपली हिंदुत्वाची भूमिका अधिक कडवट करण्यासाठी मुस्लिम समाजासह इतिहासाबाबतही नितेश राणेंनी आक्षेपार्ह विधानं केल्याचं पाहायला मिळालं. छत्रपती संभाजी महाराज बलिदान दिनानिमित्त कसबा संगमेश्वरमध्ये झालेल्या कार्यक्रमात नितेश राणे म्हणाले, संभाजी राजे नसते तर आपल्या आडनावापुढं वेगळंच नाव लागलं असतं. औरंगजेबाला थांबवण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलंय. शिवाजी महाराजांच्या सैन्यात कोणी मुसलमान नव्हतं, हिंदू विरुद्ध मुसलमान अशीच लढाई होती. आता काही अतिशहाणे सांगतात की महाराजांनी कशी मस्जिद तोडली नाही, पण ज्यांनी त्यांनी स्वराज्याकडे वाकड्या नजरेनं पाहिलं त्यांना महाराजांनी धडा शिकवलाय. आज कडवट हिंदुत्ववादी सरकार राज्यात आहे.
तसेच नितेश राणेंनी औरंगजेबाची कबर हटवून आपण हिंदुत्वासाठी काहीही करू शकतो असा संदेश देण्याचा प्रयत्न केल्याचंही बोललं जातं. मी हिंदू समाजाला विश्वास देऊ इच्छितो की औरंगजेबाच्या कबरीचा देखील करेक्ट कार्यक्रम होणार, जरूर होणार. जे निश्चित झालं आहे ते नक्की होईल. सरकारकडे पाच वर्ष आहेत, आता तर आम्ही पिचवर आलोय, सेंचुरी मारायची आहे. तिकडं औरंगजेबाच्या कबरीची सुरक्षा वाढवली आहे म्हणे, पण जितकी सुरक्षा जास्त तितका कबरीचा करेक्ट कार्यक्रम करण्यात मजा येणार. ती कबर काढताना आम्ही कुणालाही सांगणार नाही, थेट कबर काढल्याची ब्रेकिंग न्यूजच देणार. इथं स्वराज्यरक्षक संभाजी महाराजांच्या आठवणी हव्यात, स्वराज्याचे विचार महाराष्ट्रात हवेत, आम्हाला औरंगजेब आणि टिपू सुलतानसारखी घाण नको, असा इशाराच नितेश राणेंनी दिलाय. मुस्लिम समाजावर थेट टीका करताना नितेश राणे यांनी हिंदुत्वाचं रक्षण करण्याची भूमिका घेतल्याचंही दिसून आलं. सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये रामगिरी महाराजांनी मुस्लिम धर्माबद्दल वादग्रस्त विधान केल्यानं त्यांच्यावर सर्व बाजूने टीका होत होती. त्यावेळी नितेश राणेंनी उघडपणे रामगिरी महाराजांचं समर्थन केलं होतं. तसंच अहिल्यानगरमध्ये राणेंनी सकल हिंदू मोर्चाचं नेतृत्व केलं होतं. त्यावेळी झालेल्या सभेत रामगिरी महाराजांनी जो काही मुद्दा मांडलाय तो सतत मांडत राहावा, संपूर्ण देश त्यांच्या पाठीशी आहे आणि कुणी जास्त मस्ती केली तर त्यांना मशिदीत घुसून मारू असं वादग्रस्त विधान केलं होतं. यासह फक्त हिंदूंसोबतच व्यवहार करा, सर्व धर्म समभाव मानू नका, मुस्लिमांसोबत व्यवहार करू नका असं राणेंनी त्यावेळी सांगितलं होतं. हिंदुत्वाची आपली रेषा मोठी करताना नितेश राणेंनी राज ठाकरेंनाही सोडलं नाही. राज ठाकरेंनी मागील आठवड्यात उत्तर प्रदेशातील महाकुंभावर टीका केली होती. दूषित झालेल्या गंगा नदीत अंघोळ करताना माणसं, तिथल्या बाया अंग घासताना दिसतात आणि आमचे बाळा नांदगावकर मला त्या गंगेचं पाणी पिण्यासाठी घेऊन आले, म्हटलं मी नाही ते पिणार असं विधान राज ठाकरेंनी केलं होतं. त्यावर नितेश राणेंनी राज ठाकरेंचा समाचार घेतला. राणे म्हणाले, कोणाला अचानक खाज यायला लागणार, बाकीचं पाणी घेताना खाज येत नाही, ते साडेसात नंतरचं पाणी चालतं, फक्त आमच्या गंगाजलावरच प्रॉब्लेम, फक्त आमच्या हिंदू धर्माची बदनामी करायची. अहो, बकरी ईदच्या वेळेस जेव्हा बकरी कापतात ते पाणी काय हातात घेऊन बाजूला करतात काय, तेव्हा कोण काय बोलताना दिसलं नाही असंही राणे म्हणाले होते. त्यामुळं हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून फडणवीसांच्या जवळचे समजलं जाणाऱ्या राज ठाकरेंवरही नितेश राणेंनी हल्लाबोल केल्याचं पाहायला मिळतं. आता त्यांनी मुस्लिम मटण व्यावसायिकांनाही टार्गेट केल्याचं पाहायला मिळतं. त्यासाठी नितेश राणेंनी हिंदू खाटीक समाजातील मटण विक्रेत्यांसाठी मल्हार सर्टिफिकेशनची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. त्यासाठी मल्हार सर्टिफिकेशन डॉट कॉम ही वेबसाईट सुरू करण्यात आली आहे. त्यातून आपल्याला हक्काची मटण दुकानं उपलब्ध होतील. ही दुकानं शंभर टक्के हिंदू समाजाची असतील. या दुकानातील मटणामध्ये भेसळ नसेल, त्यामुळे मल्हार सर्टिफिकेशनचा वापर जास्तीत जास्त करावा आणि जिथं मल्हार सर्टिफिकेशन नसेल तिथलं मटण खरेदी करू नये. त्यामुळं हिंदू समाजातील तरुण आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील असा विश्वासही व्यक्त केलाय. या सगळ्या गोष्टी पाहिल्यानंतर नितेश राणेंनी भाजपमध्ये यायच्या आधी असलेली त्यांची इमेज पुसून प्रखर हिंदुत्वाचा झेंडा हाती घेतल्याचंच बोललं जातं. भाजपमध्ये संघ परिवारातून आलेले अनेक नेते सध्या राज्यात आहेत, पण त्यांच्यापेक्षाही हिंदुत्वासाठी आक्रमक भूमिका नितेश राणे घेताना दिसतात. त्यामुळं हिंदुत्वाचे पोस्टर बॉय अशीच राणेंची इमेज झाल्याचं पाहायला मिळतं.
तुम्हाला नितेश राणेंच्या या नव्या रूपाबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी बोलभीडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.